आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.
महिन्यापासून, एक वर्षापासून सलग मोकाट कुत्र्यांसंदर्भात धुळे महानगरपालिकेला वारंवार जागे करण्याचा प्रयत्न करत होती. दिनांक 23 रोजी आम्ही त्यांना मोकाट कुत्रे बांधून आणून त्यांच्या बांधून आपल्या हातात ठेवल्यानंतर त्यांनी आमच्यावर गुन्हा जो दाखल केलेला आहे, अशा गुन्ह्यांना तर मी कधी भीक घालत नाही आणि घालणार पण नाही. दुसरं माझं असं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने आमच्यावर गुन्हे दाखल झाले ती तत्परता दाखवून पोलीस डिपार्टमेंट, महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंटने माननीय आयुक्त कमिशनर साहेब आणि त्यांचे जे संबंधित अधिकारी त्यांच्यावर तातडीने गुन्हे दाखल करण्यात यावे ही मागणी केलेली आहे. पण आम्हाला डिपार्टमेंटने असं सांगितलेलं आहे, पोलीस डिपार्टमेंटच्या PI साहेबांनी, की चौकशी करून आम्ही कायदेशीर कारवाई करू, नाही झाली तर येत्या त्यांनी 4-5 दिवसाची आम्हाला वेळ दिलेली आहे. 5 दिवसानंतर पुन्हा येऊन मी इथे ठिय्या आंदोलन करणार आहे आणि मी जेव्हापर्यंत त्यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल होणार नाही मी इथेच बसेल. दुसरं माझं असं म्हणणं आहे की जे धुळे शहराचे मोकाट कुत्रे त्यांचा तातडीने महानगरपालिकेने बंदोबस्त करायलाच पाहिजे आणि मोकाट अधिकारी जे धुळे शहरात आहे ज्यांना मात झालेला आहे त्या अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. आणि मी महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री साहेब जे आपले लाडके मुख्यमंत्री आहे त्यांना निवेदन देणार आहे 1-2 दिवसात कलेक्टर साहेबांच्या थ्रू की हे जे पद्धतीने अधिकारी कर्मचारी करतात तर त्यांना आम्ही त्यांच्या कॅबिनमध्ये 4 कुत्रे फक्त सोबत घेऊन बांधून घेऊन गेलो तर त्यांची सुरक्षा धोक्यात आलेली आहे. तर मुख्यमंत्री साहेबांना माझी अशी मागणी आहे की अधिकाऱ्यांना Z+ सुरक्षा देण्यात यावी, म्हणजे ते सुरक्षित राहतील. बाकी लोकांनी आईच्या पोटातून जन्म नाही घेतलेला आहे, फक्त यांनी अधिकाऱ्यांनीच आणि ज्या कमिशनर मॅडम आहे त्यांनी आईच्या पोटातून जन्म घेतला म्हणून असे गुन्हे दाखल करतात. आणि बाकी आहे ना धुळ्याची नागरिक जी आहे ना त्यांनी वाऱ्यावर सोडलेली आहे. आमच्या पैशांवर, आमच्या कराच्या पैशावर ज्यांना माज आलेला आहे आणि आमच्या लोकांना त्यांनी सोडून दिलेलं आहे, अशा अधिकाऱ्यांना तातडीने त्यांच्यावर कारवाई करायलाच पाहिजे. आणि हे प्रश्न नाही सुटले तर पुन्हा कारवाई करू. वर्षापूर्वी जी खुशी राहते होती तिच्यावर ती बालिका 1 वर्षाच्या मुलीचे 2 महिन्यापूर्वी 35 तुकडे त्या कुत्र्यांनी मांसाचे काढून घेतलेले, तरी या निर्लज्ज लोकांना लाज वाटलेली नाही. मी त्यांना ते पण दाखवलं, ते कुटुंब घेऊन गेली तर त्या कुटुंबावर पण त्यांनी कारवाईचे दबाव टाकण्याचा प्रयत्न केलेला आणि त्यांच्यावर कारवाई करता येते. दुसरं असं, कालच जिल्हा परिषद कॉलनीमध्ये एक 9 वर्षीय बालिका बालक त्याच्या शिव ठाकरे याच्यावर चावा करण्यात आलेला आहे. हे बघा, इतक्या निर्गुण पद्धतीने 4-4 5-5 7-7 कुत्रे त्यांना चावा घेतात तरी यांना जाग येत नाही आणि मलाई खात बसतात. तरी आता त्यांनी ना थोडी माणुसकी ठेवावी आणि याच्यावर कारवाई करावी, अन्यथा याच्यापेक्षा जास्त कुत्रे घेऊन जाऊन पालिकेच्या आजूबाजूला सेवळ शहरातला जेवढा इचडा पडलेला असतो ना तो तिथे त्यांच्या घराजवळ आणि पालिकेजवळ सोडेल. याच्यापेक्षा 10 गुन्हे दाखल झाले ना तरी चालतील, पण मी ते करेल. मला धुळे शहर कुत्रे मुक्त.
सूचना नक्की कळवा.
बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi. विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.